लोकसभा निवडणुकांबाबत मनसेची थेट भूमिका मांडण्याचं राज ठाकरेंनी आज टाळलं. नाशिकमध्ये मनसेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा झाला. आज राज ठाकरे आपली भूमिका मांडतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र आपली विस्तृत भूमिका नऊ एप्रिलला गुढीपाडवा मेळाव्यातच मांडू असं राज ठाकरे म्हणाले. जनसंघापासूनच्या कार्यकर्त्यांनी वाजपेयी, आडवाणी, मुंडे, महाजनांनी खस्ता खाल्ल्या म्हणून नरेंद्र मोदींना दोन हजार चौदामध्ये यश मिळालं असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना संयम राखण्याचं आवाहन केलं. माझ्या कडेवर माझीच पोरं खेळवायची आहेत, सध्या राज्यामध्ये दुसऱ्यांची पोरं खेळवतात अशी टीका राज ठाकरेंनी केली. भोंग्या आंदोलनांचा उल्लेख करत त्यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला. सध्याचा डरपोक सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतं अशी टीकाही त्यांनी केली. Maharashtra मराठी माणूस एकसंध राहू नये म्हणून जाती जातीमध्ये विष कालवलं जातंय असं राज ठाकरे म्हणाले. जरांगेंच्या आंदोलनाचा उल्लेख करत तांत्रिकदृष्ट्या ते शक्य नाही असं राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा सुनावलं.
मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या Maharashtra मध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी. त्या अनेक प्रार्थना स्थळांवरचे, मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं, बंद झाले होते भोंगे. पण हे डरपोक सरकार, आधी जे उद्धव ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्याबद्दल बोललो, ते भोंग्यांच्याबद्दल बोलल्यावरती माझ्या सतरा हजार Maharashtra सैनिकांवरती केसेस टाकले होते. आणि हे म्हणे स्वतःला समजतात हिंदुत्ववादी. सतरा हजार माझ्या पोरी पोरांवरती केसेस टाकल्यात तुम्ही. काय चुकीचं केलं होतं त्यांनी? ज्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो, ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, कोण कुठे आहे तेच कळत नाही. म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो. त्यादिवशी मला एका ना नाट्य संमेलनामध्ये एक पाच नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे, दोन बोलले आम्ही अजित पवारांचे. पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि Maharashtra ची फक्त माती होती. आणि मग Maharashtra एकसंघ राहू नये याच्यासाठी मग मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. आणि मग Maharashtra एकसंघ राहू नये याच्यासाठी मग मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष.
एक मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? पण Maharashtra तुम्ही एकत्र राहताच का नये? तुम्ही मराठी म्हणून एकत्र असताच का नये? Maharashtra एकसंघ राहू नये, तो वेगवेगळा असावा. मग वेगवेगळ्या जातींमध्ये विष कालवायचं आणि विष कालवायला तर नेते बसलेलेच आहेत. मग मराठ्यांचं झाल्यावरती ओबीसी उभे राहणार, ओबीसी उभे राहिल्यावर अजून कोणतरी उभे राहणार. आमच्याकडे महापुरुषांचा वाटा तर झालेलाच आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.